Narhari Zirwal यांचे चिरंजीव Sharad Pawar यांच्या व्यासपीठावर असल्याचं पाहायला मिळालं. Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिंडोरीतून उमेदवारीसाठी ते इच्छुक आहेत. Sharad Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची त्यांनी भेट घेतली आहे. नरहरी झिरवळ सध्या अजित पवार यांच्या सोबत आहेत. एकेकाळचे विश्वासू सहकारी नरहरी झिरवळ Sharad Pawar यांच्याकडे गटाकडे जाणार असल्याच्या चर्चांना चिरंजीव यांच्या उपस्थितीमुळे बळ आलेलं आहे.
त्या पद्धतीनेच चालतो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या ठिकाणी काम करू.
तुम्ही निष्ठावंत आहात, मग तुमचे वडील काय आहेत नेमके?
वडील पण निष्ठावंतच आहेत, पण त्यांची निष्ठा कोणावर तरी दुसऱ्यावर असावी
पण मग अच्छा, अजित पवारांसोबत.
अशी असे.
एकूणच विधानसभा निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात दिंडोरीमध्ये सभा?
हो, दिंडोरी विधानसभा मतदारसंघात इच्छुक आहे, परंतु पक्ष जी काही जबाबदारी देईल त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत.
आता असं म्हटलं जात आहे की अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेले ते गद्दार आहेत आणि त्यांना पाडायचं आहे. मग आता दिंडोरीमध्ये तुम्ही जर उमेदवारी केली तर कुणाला पाडणार?
समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो.
वडील जर असतील तर?
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठलाही असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
झिरवाळ यांच्या कुटुंबामध्ये बंड झाला असं आपण म्हणायचं का?
बंड नाही म्हणता येणार. जसं त्याची विचाराची एक प्रणाली आहे, विचाराची एक बैठक आहे, त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचारानेच पुढे येत आहोत.
वडिलांनी चुकीचा निर्णय घेतला असं तुम्हाला वाटतंय का?
ज्याची त्याची निष्ठेची भाग आहे तो, त्यांची निष्ठा अजित पवार साहेबांवर आहे, माझी निष्ठा पवार साहेबांवर आहे, तर मी पवार साहेबांबरोबर आहे.
येणाऱ्या काळामध्ये नरहरी झिरवाळ पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतील अशी पण चर्चा आहे. काय वाटतंय, काय ते पण पुढच्या काळात विधानसभेच्या दृष्टिकोनातून येऊ शकतात?
झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे,
तुमची इच्छा आहे की नरहरी झिरवाळ यांनी पुन्हा स्वगृही परत व्हावं?
यावं. हो,
ते जर आले तर मग ते उमेदवार राहतील का तुम्ही राहतील?
नाही, उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन तर आधी आमचा विचार व्हावा असंच आमचं मत राहील.
वडिलांचा नंतर होईल.
हो, वडिलांचा नंतर व्हावा.
लोकसभेलाही तुम्ही इच्छुक होते, त्यावेळेलाही तुमच्या नावाची चर्चा झाली.
हो,
मग वडिलांची परवानगी घेऊन त्यावेळेला चर्चेला आले होते की वडिलांची काही परवानगीच घेतली नाही या सगळ्या संदर्भात?
स्थानिक कार्यकर्ते, नेते, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं. परंतु भगरे सर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाची तालुका अध्यक्ष म्हणून बरेच दिवस पेलली होती आणि ते जिल्हा परिषद सदस्य पण होते, त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगल्या प्रकारे निवडून आणलं. त्यांना
तुम्ही जयंत पाटील यांची भेट घेतली का? काय म्हटलं जयंत?
जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे, थोडंसं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आपण बोलू.
Zee 24 taas.